आजच्या या मैदानात एकूण 50 गट झाले आणि 4 सामने असे 54 चिट्ट्या या ठिकाणी भरणीत आहेत. 6 सेमी या ठिकाणी हँडवेलवरती 6 बक्षीस आहेत. त्याप्रमाणे 6 सेमी या ठिकाणी 9-9 ने 6 होणार आहेत आणि 6चे 6 सेमी एकदम खाली जाणार आहेत. चला या पहिला सेमी काढायला कोण येतोय पुढं?
नेर्लकर नेर्लकर.
चला घ्या. लहान मुलाच्या हस्ते या ठिकाणी सेमीला सुरुवात होत आहे. मनात शंका आहे का कोणाच्या? त्या लहान पोरावर ऑब्जेक्शन आहे का? असेल तर आत्ताच बोला, परत संध्याकाळी कोणी बोलायचं नाही. हा सेमी फायनल 1 तास क्रमांक 1 कुमारी ज्ञानेश्वरी देवदत्त पाटील साखराळे गाडी क्रमांक 38ची गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 2 अज्जूभैया तडसर वडगाव जयराम स्वामी सामन्यातली गाडी क्रमांक 30 मधली गाडी. 30च आहे ना का 31 आहे? 31 मधली गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 3 शिवशंभो प्रसन्न अमिषे ढोरे व आयुष हरपळे फुरसुंगी गाडी क्रमांक 23 मधली गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 4 ज्योतिबा राजा प्रसन्न धनुष चव्हाण काले गाडी क्रमांक 7 मधली गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 5 महेश आप्पा कालगाव शाळगाव गाडी क्रमांक 12ची गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 6 कुमारी कार्तिकी किरण राऊत बदलापूर अमोल पहलवान वाटेगाव गाडी क्रमांक 9ची गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 7 अर्णव चव्हाण रेठरे बेलदरे सामना गाडी क्रमांक 18तला. सेमी फायनल 1 तास क्रमांक 8 सरपंच अण्णासेठ घाडगे पाचवड शारदा पाटील पुणे 18 मधली सामन्यातली गाडी. आणि सेमी फायनल 1 तास क्रमांक 9 ज्योतिर्लिंग प्रसन्न लाला पाटील शिरवडे गाडी क्रमांक 33 मधली गाडी. हा सेमी फायनल या मैदानातला एक आहे.
एक पुन्हा एकदा ऐका. एकला कुमारी ज्ञानेश्वरी देवदत्त पाटील साखराळे, 2 वरती आजूबाई अत्तरसर वडगाव जयराम स्वामी, 3ला शिवशंभर प्रसन्न अमित डोरे आयुष हरपळे फुरसुंगी, 4ला ज्योतिबा प्रसन्न धनुष चव्हाण काले, 5ला महेश अप्पा कालगाव, 6ला कुमारी कार्तिकी किरण राऊत अमोल पलवान वाटेगाव, 7ला अर्णव चव्हाण रेठरे बेलदरे, 8ला सरपंच अण्णा सेठ गाडगे पाचवड शारदा पाटील पुणे, आणि 9ला ज्योतिर्लिंग प्रसन्न लालासाहेब पाटील शिरवणे. हा या मैदानातला सेमी फायनल 1 आहे, 2 ऐका.
सेमीफायनल 2 ऐका. सेमीफायनल 2 तास क्रमांक 1 श्री खंडोबा प्रसन्न शिवशंकर डेअरी फार्म आंबेगाव गड क्रमांक 22 ची गाडी. सेमीफायनल 2 तास क्रमांक 2 ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अधिरा विशाल घाडगे दातेवाडी गड क्रमांक 32 ची गाडी. सेमीफायनल 2 तास क्रमांक 3 रणजित पाटोळे हिंगणगाव खुर्द गड क्रमांक 19 ची गाडी. सेमीफायनल 2 तास क्रमांक 4 खंडोबा प्रसन्न जयवंत यादव गोवारे गड क्रमांक 25 ची गाडी. सेमीफायनल 2 तास क्रमांक 5 शिवशंभो प्रसन्न विजोरी एक्सप्रेस रुद्रा गड क्रमांक 35 ची गाडी. सेमीफायनल 2 तास क्रमांक 6 वासिफ सादिक मुल्ला भाळवणी गड क्रमांक 1 ची गाडी. सेमीफायनल 2 तास क्रमांक 7 हिंद केसरी संभाजी ड्रायव्हर काले गाडी क्रमांक 41 ची गाडी. सेमीफायनल 2 तास क्रमांक 7 सत्यजित भैया कुंडल गाडी क्रमांक 2 ची गाडी. सेमीफायनल 2 तास क्रमांक 8 स्वामी समर्थ प्रकाश पहलवान कारवे गाडी क्रमांक 26 ची गाडी. आणि सेमीफायनल 2 तास क्रमांक 9 शिवशोभ प्रसन्न अमित ढोरे आयुष हरपळे फुरसुंगी बाबूसेठ माने घरणिकी गाडी क्रमांक 5 ची गाडी. हा सेमीफायनल या मैदानातला 2 आहे.
सेमीफायनल 2 ऐका. 1 लाख खंडोबा प्रसन्न शिवशंकर डेअरी फार्म आंबेगाव, 2ला ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आदिरा विशाल गाडगे दातेवाडी, 3ला रणजित पाटोळे हिंगणगाव खुर्द, 4ला खंडोबा प्रसन्न जयवंत यादव गोवारे, 5ला शिवशंभर प्रसन्न विजोरी एक्सप्रेस रुद्रा, 6ला वासिफ सादिक मुल्ला भाळवणी ब, 7ला हिंद केसरी संभाळावर काले, 8ला सत्यजित भैया कुंडल. बघा चेक करा, 10 चिठ्ठ्या झाल्या.
एक मिनिट असू द्या, ऑनलाईनला जायला येईल.
तो थांबा.
पंचाने आता परत मागणं 49चा सामना दिलाय निकाल दोन गाड्यांना, त्यामुळे एक सेमी 10 न पळवला जाईल तो ह्यो काढायचा का? हा, नाव सांगा 49चं. 49 मधला सामना श्रावणी राहुल चव्हाण, AJ Jagtap Vadgaon.
Semi final 2 आहे का? 1ला खंडोबा प्रसन्न शिवशंकर डेअरी फार्म आंबेगाव, 2ला ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी हैदरा विशाल गाडगे दत्तेवाडी, 3ला रणजित पटोळे हिंगणेगाव खुर्द, 4ला खंडोबा प्रसन्न जयवंत यादव गोवारे, 5ला शिवशंभर प्रसन्न विजय रुद्र एक्सप्रेस, 6ला वासिफ सादिक मुल्ला भाळवणी, 7ला इंदगजी संभाडावर काले, 8ला सत्यजित भैया कुंडल, 9ला स्वामी समर्थ प्रकाश पलवान कारवे आणि 10ला शिवशंभर प्रसन्न अमित डोरे आयुष अर्पणे फुरसुंगी बाबूशेठ माने घरलेकी. हा या मैदानातला सेमी फायनल 2 3 ऐका.
सेमी फायनल 3 ऐका, 1 2 मापून द्या. सेमी फायनल 3 तास क्रमांक 1 ज्योतिर्लिंग प्रसन्न परी पाटील भांबवडे गड क्रमांक 28 ची गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 2 तलेश्वर प्रसन्न कुमार कुमारी आयशा ND Seth Patil Nevari सरकार ग्रुप नेवरी गाडी क्रमांक 15 ची गाडी. सेमी फायनल 3 तास क्रमांक 3 खंडोबा प्रसन्न राजवीर गुंजुले लेंगरे गाडी क्रमांक 36 ची गाडी. तास क्रमांक 4 बाळा पहलवान येळगाव गाडी क्रमांक 46 मधली सामन्याची गाडी. तास क्रमांक 5 वासिफ सादिक मुल्ला भाळवणी गाडी क्रमांक 13 ची गाडी. तास क्रमांक 6 बिरोबा प्रसन्न शिवशक्ती डेअरी फार्म आंबेगाव वाघेश्वरी मसूर गाडी क्रमांक 49 ची गाडी. तास क्रमांक 7 कुमारी अक्षदा जाधव डेरवण गाडी क्रमांक 39 ची गाडी. तास क्रमांक 8 गणावादळ ग्रुप तडसर गाडी क्रमांक 45 ची गाडी. आणि तास क्रमांक 9 दत्तसागर सतीश पहलवान पाचुंबरी गाडी क्रमांक 27 ची गाडी. हा सेमीफायनल या मैदानातला 3 आहे.
सेमीफायनल 3 ऐका. 1ला ज्योतिर्लिंग प्रसन्न परी पाटील बांबवडे, 2ला तळेश्वर प्रसन्न आयशा एनटी पाटील मुंबई सरकार ग्रुप निवरी, 3ला खंडोबा प्रसन्न राजवीर गुजरे लेंगरे, 4ला बाळा पलवान येळगाव, 5ला वासिफ सादिक मुल्ला भाळवणी, 6ला बिरोबा प्रसन्न शिवशंकर डेअरी फार्म आंबेगाव वाघेश्वर मसूर, 7ला अक्षदा जाधव डेरवण, 8 वरती गणा वादळ ग्रुप तडसर आणि 9ला दत्तसागर सतीश पलवान पाचुमरे. हा या मैदानातला सेमीफायनल 3 4 ऐका.
बैलगाडी मालकानी गाड्या झुपायला जा, कारण पाऊस उतरलेला आहे.
गाड्या झुपायला जा, सगळे सेमी एकदम खाली जाणार आहेत. ज्यांच्या गाड्या निघाल्या त्यांनी गाड्या झुपायला जा. सेमी फायनल 4 तास क्रमांक 1 सिद्धी हनुमंत भोपते खोडसी, गाडी क्रमांक 29 ची गाडी. तास क्रमांक 2 सिद्धनाथ प्रसन्न सरपंच विजय अण्णा चिंचणी मंगळूर, गाडी क्रमांक 42 ची गाडी. तास क्रमांक 3 निनायदेव प्रसन्न शेरे वांगी, गाडी क्रमांक 43 मधली सामन्याची गाडी. 4 वरती कुमारी आनंदी कुमारी संचिता देशमुख अमरापूर पारे, गाडी क्रमांक 6 ची गाडी. तास क्रमांक 5 सिद्धनाथ प्रसन्न कॅप्टन खाशाबदाजी शिंदे सैदापूर कराड, गाडी क्रमांक 11 ची गाडी. तास क्रमांक 6 खंडोबा प्रसन्न शुक्रा फॅन्स क्लब लेंगरे मादळमुठी, गाडी क्रमांक 24 ची गाडी. तास क्रमांक 7 भरत प्रसन्न तांबे खुटारी, गाडी क्रमांक 43 मधली सामन्याची गाडी. तास क्रमांक 8 कैलास वाईन शॉप हनुमानवाडी उमरज, गाडी क्रमांक 47 ची गाडी. आणि तास क्रमांक 9 अधिराज सागर मधने लेंगरे अनफळवाडी, गाडी क्रमांक 16 ची गाडी. हा सेमीफायनल या मैदानातला 4.
4 ऐका. 1ला सिद्धी हनुमंत बोपते खोडसी, 2ला सिद्धनाथ प्रसन्न सरपंच विजय अप्पा चिचणी मंगरोळ, 3ला निनादेवी प्रसन्न शेरे वांगी, 4ला आनंदी संचिता देशमुख अमरापूर, 5ला सिद्धनाथ प्रसन्न कॅप्टन खाचाबाजी शिंदे सैदापूर कराड, 6ला खंडोबा प्रसन्न शिकरा पॅन्स क्लब लेंगरे मादळमुट्टी, 7ला भैरवनाथ प्रसन्न तांबे कुटरले, 8ला कैलास वाईन शॉप उमरज आणि 9ला आदिरा सागर मध्ये लेंगरे अनफळवाडी. हा या मैदानातला सेमी फायनल 4 5 ऐका.
सेमीफायनल 5 ऐकानी गाड्या झुपायला जा लगेच. सेमीफायनल 5 तास क्रमांक 1 भैरव प्रसन्न आरोही पाटील महागाव, गाडी क्रमांक 48 मधली गाडी. 2 वरती स्वामी समर्थ महेश जाधव सोनसळ वाघेरी, गाडी क्रमांक 46 मधली सामन्याची गाडी. 3ला शिवशंभो प्रसन्न अमित ढोरे आयुष हरपळे फुरसुंगी, गाडी क्रमांक 17 ची गाडी. 4 वरती शिवांश प्रफुल्ल साठे त्रिशा मिथुन भोसले वेळू अपसिंगे, गाडी क्रमांक 30 ची गाडी. 5 वरती बाजा प्रेमी शहा महेश पवार कापिल करवडी, गाडी क्रमांक 21 ची गाडी. 6 वरती सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बाबू फडतरे कडेपूर, गाडी क्रमांक 14 ची गाडी. 7 वरती निलेश्वर प्रसन्न वडोली निलेश्वर, गाडी क्रमांक 44 ची गाडी. 8 वरती सार्थक पलवान आवारवाडी, गाडी क्रमांक 34 ची गाडी.
आणि 9 वरती श्रावणी राहुल चव्हाण, एजे जगताप वडगाव, गाडी क्रमांक 49 ची गाडी. हा सेमीफायनल या मैदानातला 5 आहे.
सेमी फायनल 5 ऐका. 1ला भैरवनाथ प्रसन्न आरोही पाटील महागाव, 2ला स्वामी समर्थ महेश जाधव सोनसळ, 3ला शिवशंभर प्रसन्न अमित डोरे आयुष हरपळे फुरसुंगी, 4ला शिवाज साठे त्रिशा मधून बसले वेळू, 5ला बाजी प्रेमी शाही महेश पवार कापिल, 6ला सिद्धनाथ प्रसन्न राहुल दादा फडतरे कडेपूर, 7ला निळेश्वर प्रसन्न वडील निळेश्वर, 8ला सार्थक पलवान आवारवाडी आणि 9ला श्रावणी राहुल चव्हाण हे जे जगताप वडगाव. हा या मैदानातला सेमी फायनल 5 आणि डोळ्याचं पारणं पिटणारा शेवटचा सहायका.
खेळ नशिबाचा, खेळ चिट्ट्यांचा. आड्याला कडन कुणाचा नशिबा एक नंबर तासाला. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, गाडी क्रमांक 4 ची गाडी. सेमीफायनल 6 तास क्रमांक 2 राजनंदानी चौधरी वारजे पुणे, गाडी क्रमांक 10 ची गाडी. तास क्रमांक 3 सोनाली इंटरप्राइजेस चरेगाव, गाडी क्रमांक 20 ची गाडी. तास क्रमांक 4 श्रावणी राहुल चव्हाण एजे जगताप वडगाव 40 ची गाडी. तास क्रमांक 5 ॲडव्होकेट साहिल शेठ लेंगरे, गाडी क्रमांक 37 ची गाडी. तास क्रमांक 6 जय अकलादेव प्रसन्न शेनोली, गाडी क्रमांक 50 ची गाडी. तास क्रमांक 7 सौ उर्मिला माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, गाडी क्रमांक 3 ची गाडी. 8ला वेताळ प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव एकतीची गाडी. आणि 9ला आहे तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण. अहो, खेळ नशिबाचा आणि खेळ चिट्ट्यांचा.
पारदर्शक.